Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इंदिरा प्राथमिक विद्या मंदिर हातराळ येथील पुर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस सहा विद्यार्थी धारक झाले. छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था हातराळ द्वारा संचलित इंदिरा प्राथमिक विद्या मंदिर हातराळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या विद्यालयाचे सहा विद्यार्थी पुर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. तसेच तीन विद्यार्थी पात्र झाले आहेत. इंदिरा प्राथमिक विद्या मंदिर हातराळ येथे विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षण घेऊन कोणी पोलीस दलात तर कोणी सैन्य दलात व केंद्र शासन व महाराष्ट्र शासन अधिकारी म्हणून रुजू आहेत. छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था हातराळ संस्थापक अध्यक्ष माननीय श्री व्यंकटराव टेंभुर्णे पाटील हातराळकर, प्रभारी मुख्याध्यापक श्री गंगाजी एन एम व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. स्नेहल बालाजी नाटके, साक्षी बालाजी मारकवाड, संगमेश्वर चंद्रकांत लिंभोरे, राणी संतोष कोदळे, अवनी विठ्ठलराव इंगळे, शिवम सूर्यकांत अंधुरे हे सहा विद्यार्थी पुर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस धारक आहेत. रचना संतोष नाटके, अमोल सोपान बिरादार, रोहित मारुती लिंभोरे हे तीन विद्यार्थी पात्र झाले आहेत. आमच्या शाळेचे विद्यार्थी दरवर्षी शिष्यवृत्ती धारक होतात. शाळेने उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली आहे. परिसरात शाळेचं नाव लौकिक झालं आहे. विद्यार्थी, पालक व गावकरी व परिसरातून विद्यार्थ्यांचे व सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचे अभिनंदन होत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट चंद्रकांत अंधुरे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.